शुक्राची ग तू चांदणी.
चला काहीतरी.
काय आज लय लाडात आले दिसते.
आज मी तुमच्या आवडीची भाजी भाकरी बनवली आहे.
काय बनवलंय काय?
अहो, झुणका आवडतो ना तुम्हाला?
हा वाढ वाढ. अगं हो, दादा देणार होता, अजून आला नाही.
अजून कसा आला नाही? हो हो, जाशील.
अगं शिकशील तू. आपला दादा गेला ना शहरामध्ये शिकायला, तो शिकल आणि तुला पण शिकवल. बघ आपला दादा कसा शिकतोय ते. हे दादा आला बघ, हे बघ बघ तो बघ काय बघतो बघ.
हो बाई, माझं लेकरू आलं ग. ग बाई, माझं लेकरू किती वाळलास रे माझा राजा.
अगं आई बापाचं प्रेम मिळायला आई बापाच व्हावं लागतंय, ते वाढणारच ते.
काय रे बेटा, मध्येच कसं काय आला?
अगं, मला कॉलेजची फी भरायला पन्नास हजार रुपये पाहिजे, तेच घ्यायला आलो मी बाबांकडून.
काय पन्नास हजार रुपये?
आज होता पन्नास हजार रुपये तुझी आत्ताच फी भरली होती ना, आणि काय एवढी फी लागते का आपल्याला आता आता लगेच फी भरायला?
बाबा, मला ते काय माहित नाही. आई, मला माहित नाही, मला पन्नास हजार पाहिजे म्हणजे पाहिजे.
हे आज अजिबात अगं हे असं चालतंय का?
हो ऐका ऐका,
तुम्ही सांगा, मी शिकू का नको?
अरे शिक रे बेटा. बाबा, काय म्हणते माहिती का मी तुम्हाला, आता पोराला आपण शहरात पाठवले तर त्याला शिक्षणासाठी खर्च लागणारच.
अगं तू बोलते ठीक आहे, पण आणायचे कुठे का आता पैसे काय खिशात पडलेत का?
एवढे काय त्याच्यात खायला लागणार.
अगं हे एकच दागिना राहिला होता.
असू द्या, करताय.
ठीक आहे, आता तू बोलते तर ठीक आहे, ठेवतो.
पोराचं शिक्षण महत्वाचं, यांची नुसती चिडचिड चाललेली असते.
सावकार पन्नास हजार नाही हो, तेवढंच त्या पोराचं शिक्षण राहून जाईल. आता एवढं शहरात शिकायला बाहेर पाठवले. धन्यवाद धन्यवाद, लक्षात ठेवू.
पन्नास हजार आणलं, पन्नास हजार. अरे किंमत लागतात बाय किंमत.
हॅलो, कार्यक्रम सर्व ठीक आहे. कल्याणचा पुढचा एक कार्यक्रम बाकी आहे.
अगं आहे, होईल, काय काळजी करू नको. आपला दादा गेला ना शिकायला, तर होईल होईल होईल.
Fast fast fast.
अगं या सोनूवर माझं प्रेम जडलंय आणि ती पण माझ्यावर प्रेम करते.
ए, अरे हे प्रेम बिम काही नसतं. तुला जरा शिकायला पाठवलं, प्रेम काय पाठवलं? अजिबात नाही करणार. नाही, अजिबात नाही करणार. सरळ श- श- सांग त्याला. अरे काय या या पोराने काय लावलंय? अरे शिकतोय का काय करतोय?
Fast fast. राहू द्या वकील बिकील, राहू द्या, गाणं घ्या डायरेक्ट. जा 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 सर, जा सर, जा पुढे, जा पुढे.
अरे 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 पोरा, अरे मोठ्या मेहनत केली, एवढी शेती कमावली आणि या पोराने सगळं बरबाद करून टाकलं. अरे संपवलं पोराने, सगळं संपवून टाकलं सगळं. आलोय. अरे खूप छाती दुखतंय. दादाला लागू फोन.
चूक कुणाची?